तर मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. गणेश भक्तांच्या परतीच्या प्रवासात वाहतूक कोंडीचं विघ्न आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. कोकणात गेलेले सर्व चाकरमाने आता मुंबईकडे परततायत आणि त्यांच्या प्रवासामध्ये मात्र वाहतूक कोंडीचं विघ्न आलंय.
5 दिवसांच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिल्याच्या नंतर आता चाकरमानी आणि मुंबईकरांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मी सध्या आहे मुंबई गोवा महामार्गावर. आपण हे दृश्य पाहू शकता. गणेश उत्सवासाठी असंख्य मुंबईकर जे आहेत ते कोकणात आले होते आणि आता 5 दिवसाच्या बाप्पांचा निरोप झाल्याच्या नंतर हे मुंबईकर जे आहेत ते आपापल्या ठिकाणी जाण्यासाठी आता मुंबई गोवा महामार्गावरून परतीचा प्रवास सुरू केला आहे. मात्र या परतीच्या प्रवासात त्यांना वाहतूक कोंडीचा या ठिकाणी सामना करावा लागत आहे. माणगाव या ठिकाणी जवळपास 7 ते 8 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे परतीच्या प्रवासात आता चाकरमान्याला वाहतुकीचा विघ्न या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.